पिंपळस ग्रामपंचायतीकडून निफाड कारखान्यास थकबाकी वसुली प्रकरणी तब्बल 4 कोटींची नोटीस. 25 ऑगस्टला कारखान्यावर मालमत्ता जप्तीची कारवाई होणार. गेल्या अनेक वर्षांपासून सतत वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या निफाड सहकारी साखर कारखान्याला पिंपळस ग्रामपंचायतीचे मालमत्ता करापोटी थकबाकी असलेल्या 4,23,40,275 रुपयांसाठी कारखान्याचे अवसायक यांना नोटिसा दिल्या आहेत. कारखाना भाडेतत्त्वावर दिल्यानंतर भाडेतत्त्वावर घेणाऱ्या BT Kadlak construction व अष्टलक्ष्मी शुगर इथेनॉल एनर्जी या कंपन्यांनाही ग्रामपंचायतीने वारंवार थकबाकी वसुलीबाबत नोटिसा दिल्या, परंतु सदर कंपनीनेही दुर्लक्ष केल्याने शेवटी ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत अधिनियम कलम 129/4 प्रमाणे मालमत्ता जप्तीची कारवाई करण्याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली असून 25 ऑगस्टला ग्रामपंचायत कारखाना कार्यस्थळावर जाऊन मालमत्ता जप्तीची कारवाई करणार आहे, अशी माहिती सरपंच नीता ताजने, उपसरपंच किरण आहेर, तानाजी पुरकर, अरुण डांगळे, विष्णुपंत मत्सागर, दिनकर मत्सागर, अनंत साळे, बंडू मस्के, नितीन मत्सागर, महेश पठाडे, नंदकिशोर मत्सागर, अंकुश सुरवाडे, माधव मत्सागर, अमोल टर्ले, माधव गायटे, ग्रामविकास अधिकारी सुरंजे यांनी दिली आहे. निफाड सहकारी साखर कारखाना BT Kadlak construction व अष्टलक्ष्मी शुगर इथेनॉल एनर्जी या कंपन्यांनी भाडेतत्त्वावर चालवण्यास घेऊन 4-5 वर्षे होऊन गेले, परंतु या कंपन्यांनी कारखाना सुरूच केला नाही. उलट कारखाना नूतनीकरण व डागडुजीच्या नावाखाली कारखान्यातील लाखो रुपयांचे भंगार विकल्याची चर्चा आहे. भाडेतत्त्वावर कारखाना चालविण्यास घेऊन एवढे वर्ष उलटूनही कारखाना न चालविणे म्हणजे एक प्रकारे फसवणूकच केली आहे. कारखान्याचे लाखो रुपयांचे भंगार विकले, त्यातूनही या कंपन्यांनी पिंपळस ग्रामपंचायतीचा कर भरायला हवा होता, पण त्यांनी तो करच भरला नाही. निफाड सहकारी साखर कारखाना शेकडो कोटींच्या कर्जापायी नाशिक जिल्हा बँकेच्या ताब्यात आहे. बँकेनेच हा कारखाना भाडेतत्त्वावर चालवण्यास दिला होता, पण ज्या कंपन्यांना कारखाना चालवण्यास दिला त्या कंपन्यांनीही कारखाना चालवण्याची दानत नसल्याचेच दिसून आले आहे. या कंपन्यांनी बँकेशी केलेल्या करारानुसार डिपॉझिट व इतर बाकीचे करोडो रुपये जमा केलेच नसल्याची माहिती मिळते. जर कंपन्यांनी डिपॉझिट भाडे जमा केले नाही तर बँकेनेही कारखाना या कंपन्यांच्या घशात का घातला असा प्रश्न उपस्थित होतो. राजकीय नेत्यांच्या दबावामुळे बँकेने कारखाना या कंपन्यांच्या घशात घातला आहे का? नंतर या कंपन्यांनी कारखान्याचे अक्षरशः भंगार देखील विकले आहेत. म्हणजे काय या कंपन्यांची कुवत होती ते यावरूनच दिसून येते. निफाड सहकारी साखर कारखान्याची विक्री अटळ. दरम्यान कारखान्याच्या कर्जापोटी च्या रकमेत दिवसेंदिवस करोडो रुपयांची वाढच होत असून नाशिक जिल्हा बँकही आर्थिक अडचणीत आधीच सापडलेली आहे. त्यामुळे बँक आता अजून किती दिवस वाट बघणार? आपल्या ताब्यात असलेल्या या निफाड सहकारी साखर कारखाना विक्रीबाबतची कायदेशीर प्रक्रिया लवकरच पूर्ण करून कारखाना विक्री करण्याचीच दाट शक्यता निर्माण झालेली आहे. निफाड कारखाना विक्री त्यामुळेच अटळ झाली आहे. राज्यात 8-10 वर्षापूर्वी असेच दिवाळखोरीत गेलेले जवळपास 45 सहकारी साखर कारखान्यांची देखील अशाच प्रकारे विक्री झाली होती. त्याच धर्तीवर निफाड सहकारी साखर कारखान्याचीही विक्री करून नाशिक जिल्हा बँक आपली कर्जापोटीची करोडो रुपयांची वसुली करू शकते, अशी दाट शक्यता निर्माण झाल्याने निफाड कारखाना विक्री अटळ आहे.